मला ब्राह्मण भूषण पुरस्कार मिळू शकतो का रे? पण सम्यक पुरस्कार प्रशांत दामलेंना मिळू शकतो की नाही?
किरण, आता एक फार महत्त्वाचा विषय आता सध्या चालू आहे सोशल मीडियावर. तुला सम्यक पुरस्कार मिळाला, तो तू स्वीकारलास, हां, यात काही गैर आहे? नाही, प्रशांत दामले यांना ब्राह्मण भूषण पुरस्कार जाहीर झाला, त्याच्यावरनं खूप वादावादी सुरू आहे सोशल मीडियावर.
काहीच नाही.
जर किरण माने सम्यक पुरस्कार स्वीकारतो तर प्रशांत दामलेने ब्राह्मण भूषण पुरस्कार का स्वीकारू नये?
सम्यक पुरस्कार, सम्यक शब्दाचा अर्थ तुला माहिती आहे का?
हो,
फार उन्नत आणि फार उदात्त अर्थ आहे सम्यक या शब्दाचा. म्हणजे संतुलित किंवा यथार्थ दर्शन करणारा, पारदर्शक, याला समांतर पण याच्याही वरच्या लेवलचा तो शब्द आहे सम्यक.
अगदी सम्यक. हो,
सगळ्या जात पात भेद, उच्च नीचता, सगळे भेदभाव सोडून यथार्थ दर्शन करणारं जी गोष्ट असते त्याला सम्यक.
करा सुद्धा सगळं.
इवन तुम्ही समीक्षा करता, समीक्षाचा फोड काय रे? सम्यक इच्छा. इच्छा म्हणजे बघणे, अनुभवणे. अशा भावनेनं जे तुम्ही बघितलेलं असतं, अनुभवलेलं असतं, त्याला समीक्षा म्हणतात. पहिल्यांदा मी सांगतो, मला प्रशांत दामलेंविषयी प्रचंड आदर आहे. त्या माणसानं नाट्यक्षेत्रात जे केलंय ते खायचं काम नाही. मी त्यांच्याबरोबर कामही केलंय. त्यांनी मला एका नाटकात मेन रोल दिलाय, श्रीदशी सौ.
कुठला नाटक तुझं?
तर सम्यक पुरस्कार आणि एखाद्या जातीवरून दिला गेलेला पुरस्कार याची बरोबरी कधीच होऊ शकत नाही. मला ब्राह्मण भूषण पुरस्कार मिळू शकतो का रे? पण सम्यक पुरस्कार प्रशांत दामलेंना मिळू शकतो की नाही?
अजून नाही मिळालेलं. मिळू शकेल, माहीत नाही.
मिळू शकतो की नाही? सम्यक पुरस्कार याच्या आधी कोणाला मिळालाय माहिती आहे? राही भिडेंना मिळालाय.
बर,
लक्षात आलं तुझ्या?
ओके.
हां.